शिर्डीमध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गोविंद साळुंके यांनी.
साईबाबांच्या शिर्डीमध्ये महिला सशक्तीकरण मेळावा लाडकी बहीण योजना या ठिकाणी आपल्याला मेळावा जो आहे ते या ठिकाणी पार पडताना दिसणार आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने या ठिकाणी आसन व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. जिल्हाभरातून महिला ज्या आहे ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आदित्य तटकरे असे विविध मान्यवर जे आहे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे जिल्ह्याभरातून महिला ज्या आहे त्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असून या ठिकाणी चोख व्यवस्था जी आहे ती करण्यात आली आहे. प्रशासनाकडून विशेष काळजी जी आहे ती घेण्यात येत आहे. त्यामुळे ह्या मेळाव्याला संपूर्ण राज्याचं लक्ष जे आहे ते ह्या मेळाव्याकडे लागलं असून मोठ्या संख्येने महिला ज्या आहे ते ह्या ठिकाणी येण्याला सुरुवात झाली आहे आणि हा मेळावा जो आहे तो मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे तो पार पडणार आहे. कॅमेरामन नानासाहेब बोंडेसह गोविंद साळुंके, lokshahi Marathi, Shirdi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.